नमस्कार, मी आहे तुमची ANM ताई. घेऊन आलीय माहिती जी आहे खूप गरजेची. सांगा, मुलांना कोणत्या प्रकारचा नाष्टा द्यायला आवडतो? काही चांगलं पौष्टिक की मग बाजारातले पाकीट बंद चिप्स, फरसाणसारखे पदार्थ? माहीत आहे, मुलांना पौष्टिक अन्न देणे खूप आवश्यक आहे. हे केवळ त्यांच्या शारीरिकच नव्हे तर मानसिक विकासासाठी देखील आवश्यक आहे. बाजारातले पाकीट बंद किंवा उघडे चिप्स, चिवडा, बिस्किट, चॉकलेट आणि कोल्ड्रिंकसारख्या वस्तू मुलांना चवीला खूप चांगल्या लागू शकतात, पण त्यांच्यात कोणते पोषण नसते. यामुळे त्यांचे पोट भरेल, पण त्यांच्या आरोग्याला कोणताच फायदा होणार नाही. उलट नुकसानच होईल. आणि घरी बनवलेल्या पौष्टिक जेवणाची सवयसुद्धा बिघडते. बाजारातल्या तेलकट, भाजलेल्या खाण्यापासून बचावासाठी उपाय आहेत. तुम्ही तुमच्या मुलाला अनेक प्रकारचं पौष्टिक अन्न देऊ शकता, जसं की ताजी मौसमी फळं आणि भाज्या भरवा, दूध, दही किंवा चीज किंवा पनीर देऊ शकता. जर तुम्ही अंडी, मांस, मच्छी खात असाल तर ते सुद्धा मुलाला देऊ शकता. प्रयत्न करा त्यांना घरी बनवलेलंच जेवण खायला द्याल. तुम्हाला माहितीये ना, मुलाला घरी बनवलेल्या जेवणाचे अनेक फायदे आहेत. यामुळे त्यांच्या शरीराचा विकास योग्य रीतीने होतो. चांगल्या गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष लागतं. अभ्यासात सुद्धा त्यांचं मन रमतं. घरी बनलेल्या पौष्टिक जेवणामुळे मुलाच्या शरीरात आजारांपासून लढण्याची क्षमता वाढते. कुपोषणाची शक्यता कमी होते. असं काही करा जेणेकरून मुलाला जेवताना मजा येईल आणि जेव्हा जेवण बनवाल तेव्हा मुलाला सुद्धा सोबत ठेवा. आणि हो, स्वस्थ कदमचे हे व्हिडिओ बघायला विसरू नका हं. आम्ही घेऊन आलोय काही खास पदार्थ आणि पद्धती ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना पौष्टिक आणि स्वादिष्ट जेवण खायला देऊ शकता.